फुकाटे आईचा भाव घ्या. त्या आईमध्ये इतकं प्रेम आहे. आई किती प्रेम करते सांगू? 3 महिन्याचं कुपन एक खटी आलं. तुमच्याकडे आलं का हो? आलं ना? अशा गर्द्या तुटून पडल्या लाडक्या बहिणीनीच त्या कुपनात. 3 महिन्याचं कुपन एक खटी आलं या म्हाताऱ्या माणसाने. काल तिला खुडखुड खुडखुड करायला जावा. गेली ते पिशा घेऊन सगळ्या. एक खटी 3 महिन्याचे तांदूळ आले, गहू आले. एवढं पोरग कमी तर ती पोरगी काही म्हणत नाही सून. काय आला फॅन लावला म्हातारीने, लागली ते गहू होप नाही ना, त्याच्यातलं गबाळ काढू. ते फॅनचं वारं उरफट बिंगलं, ते गबाळ आख म्हातारीच्या डोळ्यात घुसलं. म्हातारी माणसं बसत नीट नाही जागेवर हो. काय गरज होती? आणि ते बाणग्या होत्या, काड होते, ते काड घुसलं वय म्हातारीच्या डोळ्यात, जखमच झाली. डोळा सुजला म्हातारीचा, पाणी गळायचं. संध्याकाळी पोरग आलं रानातून शेतातून, पाहिलं ते आईचा डोळा. माय हे काय करून बसली ग? काय नाही भाऊ, ते गहू तांदूळ नीट केले. पण म्हातारी बघा बरं का किती हुशार, घरात भांडणं लागू नये, म्हातारी माणसं जपतात. भाऊ ती काय नाही म्हणली मला, ती म्हणली होती आता तुम्ही करूच नका, पण मलाच ना बसवत नाही भाऊ आणि बसून पचत नाही म्हणून म्या केलं बरं का. हा महत्वाचा मुद्दा आहे. म्या केलं बरं भाऊ. आणि भाऊ अरे ते फिरलं भाऊ फॅन आणि गेलं भाऊ डोळ्यात गबळ. पोरग पळत गेलं, मिठाचं पाणी गरम केलं, त्याच्यात रुमाल पिळायचा आणि म्हातारीच्या डोळ्याला असा पुसायचा. म्हातारीच्या डोळ्याला धारा लागल्या. बावड्या एवढं प्रेम करतो का रे माझ्यावर? माय लई प्रेम करतो ग. लहानपणीच बाप गेला, हा मी पोटात होतो तेव्हापासून मला बाप नाही, तुझं कुकू गेलं माय, मला लई सांभाळलं आई तो. मला माहिती आहे लोकांची तर फडच्या पुसल्या, दारे धरले, रोजान कामाला गेली, कोणाचं शिळे भाजी भाकर आणून मला खाल्लं घातलं माय. लई जमिनी इकल्या माझ्यासाठी, लई कष्ट केले माय, तुला काही चव देणार नाही आई, गडबडू नको. म्हातारीच्या डोळ्याला धारा लागल्या आणि म्हातारी म्हणे भाऊ समजा माझा डोळा लईच खराब झाला तर तू काय करशील? आपल्याकडे कितकं पैसे आहे ना माय, तुला गाडीत घालीन नाशिकला नेल, नाशिकल्या सगळ्यात मोठ्या डॉक्टर कडून तुझा डोळा नीट करून आणीन. आई म्हणे समजा नाशिकचा डॉक्टर म्हणला तुमच्या आईचा डोळा नीट होत नाही, मग मी तुला पुण्यालाच घेऊन जाईन म्हणे. पुण्याला बी सांगितलं डॉक्टरनं समजा म्हातारीचा डोळा नीट होत नाही, तिथून तुला मुंबईलाच नेतो आणि मुंबईला जाऊन तुझा डोळा नीट करून आणून, घाबरू नको ना. आईच्या डोळ्याला धारा लागल्या प्रेम पाहून पोरच. बावड्या इतका प्रेम करतो आई, लय प्रेम करतो तुझ्यावर, कारण तुझ्यासारखी माया या जगात मला कोणाला मिळाली नाही. आई तुझ्या मूर्तीवाणी हो, हो, आ, आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही, अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.
आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही, आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला गाय तुझा उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाय तुझा उपकार फिटणार नाही.
हो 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 आ, बालपणी मी होतो तेव्हा ताना, अमृताहुनी गोड पाजिला सपाना.
अमृताहुनी गोड पाजला सपाना.
तुझ्या उपकाराची हो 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 आ, आई तुझ्या उपकाराची कधी जाणीव झाली नाही.
अनमोल जन्म दिला गाय तुझा उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाय तुझा उपकार फिटणार नाही.
आईच्या डोळ्याला धारा लागल्या आणि आई म्हणे, बबड्या, हे माझ्या राजा, समजा मुंबईलाही माझा डोळा नीट नाही झाला, मग काय करशील रे वाघा? आईला कडकडून मिठी मारली. आई, नेमकी तुझं म्हणणं काय आहे ग? नाशिकच्या डॉक्टरकडे तुझा डोळा होणार नाही नीट, पुण्याच्या डॉक्टरकडे होणार नाही, मुंबईला नाही होणार, पण हा तुझा सोन्या हार नाही मारणार आई. भाऊ बाबाच्या आशीर्वादानं तू मला शिकायसाठी किती जमीन इकली, पण माझ्या बापानं तो लई जमीन कमवली परत. माझी एकच इच्छा आहे, वडलोपार्जित 10 एकर जमीन आहे, मी एकटा गडी आहे. आई, आता माझी कॅपॅसिटी संपली गड्या. समजा मुंबईचा डॉक्टर म्हणला तुझ्या माईचा डोळा इथं नीट होत नाही, 5 एकर जमीन इकीन गय माई तुझ्यासाठी, 5 एकर जमीन इकील, कोटी रुपये येतील. 1 कोटी लागू दे, 2 कोटी लागू दे, पार अमेरिकेला वॉशिंग्टनला विमानानं तुला घेऊन जाईल आणि जगातल्या सगळ्यात मोठ्या नेत्रतज्ञाकडून परदेशातून तुझ्या डोळ्या नीट करून आणीन. आईनं बाळूला कडकडून मिठी मारली. बास बाळू, मी स्तनातलं पाजलेल्या दुधाचे उपकार तो फेडले गड्या, बस आता मला मरण आलं तरी चालेल, तुला बघून मरायची माझी ताकद आहे, बस माझा डोळा नीट झाला. माय परीक्षा घेत होती काय? नाही रे सोन्या, फक्त पाहत होते का तू माझ्यासाठी काय करू शकतो. आज मला आनंद झाला, 10 थेंब रक्त आटवलं आणि 1 थेंब दूध तयार केलं, तुला पाजलेल्या उपकाराचे दुधाचे उपकार फेडले गाड्या माझ्या. बाळून सांगितलं, आई आहे का नाही मी तुझा लाडाचा मुलगा आहे ना माझ्या सोन्या. लय मुकी घेतली आईनं, लय लाडाचा लेक आहे माझ्या. आई समजा माझ्या डोळ्याला काही झालं मग? आईनं बाळूचं तोंड दाबलं. असं म्हणू नको रे सोन्या, काळजाला चमक निघते. माझ्या पांडुरंगाची आणि भगवान बाबावर माझी एवढी श्रद्धा आहे, माझा भाऊ बाबा आणि भगवान बाबा तुझ्या डोळ्याला काहीच होऊ देणार नाही माझ्या वाघा. पण चुकून माझ्या भाऊच्या डोळ्याला जर काही झालं ना, मला लिहिता येत नाही, वाचता येत नाही रे माझ्या सोन्या, मला अपॉइंटमेंट कळणार नाही, मला नेत्र रोग तज्ञ कळणार नाही. पण ज्या दिवशी मला कळेल का माझ्या भाऊच्या डोळ्याला जखम झाली आणि माझा भाऊचा डोळा नीट होत नाही, त्या क्षणाला माझा डोळा काढून तुझ्या हातात देईन. याला म्हणतात माय.
सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ,
सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ।
माँ से बढ़कर कोई नहीं रे, वो देती दुआ सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है
सबसे बड़ी है माँ, माँ से बढ़कर कोई नहीं, वो देती है दुआ. माँ हे माँ. मग अशी आई हिताचा विचार करते, त्याचं उत्तर तुकोबारायांनी पहिल्या चरणात दिलं.
लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित,
लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित,
लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित,
लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित.
जाणे माऊलीचे, जाणे माऊलीचे चित्त, जाणे माऊलीचे चित्त, ऐसे कळवळ्याची जाते, ऐसे कळवळ्याची जाते, ऐसे कळवळ्याची जाते, ऐसे कळवळ्याची जाते.
जाणे माऊलीचे, जाणे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाते, ऐसी कळवळ्याची जाते, ऐसी कळवळ्याची जाते, ऐसी कळवळ्याची जाते.
ऐसी.